महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती व महात्मा ज्योतिराव फुले यांची एकशे अठ्ठ्याण्णवी जयंतीनिमित्त दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक कार्यक्रम निमित्त उरणमधील समाजसेवक मान्यवरांचे सन्मान करण्यात आले.
पक्ष अनेक असू द्या, सामाजिक संघटना अनेक असू द्या, ज्याच्यावरती वेळ पडली त्यावेळेला मात्र समाजाने एकत्र यायला पाहिजे आणि एकत्र येऊन लढा द्यायला पाहिजे. उरण तालुक्यातली ही आपली ताकद, संघर्षमय ताकद जी मी संजय गायकवाडनी उभी केलेली आहे, एकमेव फक्त संजय गायकवाडनी उभी केलेली आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि ह्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आज एंजल गेट झोपडपट्टी असेल, नाईक नगर झोपडपट्टी असेल, सावित्रीबाई झोपडपट्टी असेल, इंदिरानगर झोपडपट्टी असेल, कासमबाग झोपडपट्टी असेल, सिद्धार्थनगर झोपडपट्टी असेल, मांगीरा झोपडपट्टी असेल, उरण तालुक्यातून बौद्धवाडा असेल, संघर्षमय गोष्ट करण्यासाठी आपण कोणालाही घाबरायचं नाही. राजकारण वेगळं असू द्या, सामाजिकदृष्ट्या आपण सगळे एकत्र आहोत. जय भीम, जय भारत, जय संविधान.
यावेळी शाहीर संभाजी भगत यांचे प्रबोधनपर गीत झाले. सदर कार्यक्रमाचे आयोजन डी के ग्रुप अध्यक्ष दिनेश गायकवाड, कुणाल म्हात्रे यांनी केले असून सूत्रसंचालक सुनील गायकवाड होते. बहुजन पंचायत समितीतर्फे उरण बौद्धवाडा येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची बौद्धवाडा येथून मिरवणूक काढण्यात आली. तसेच सतरा एप्रिलला ऑर्केस्ट्रा संपन्न झाले. सदर कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्ष प्रकाश कांबळे यांनी केले होते. सदर प्रसंगी चिंतामण गायकवाड, दीपक कांबळे, मुमताज भाटकर आदी भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सी I S F अग्निशमन विभागाने चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अग्निशमन सेवा दिन साजरा केला. ओ एन जी सी उरण अग्निशमन केंद्रात आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे Devendra Kumar Trivedi E D P M U यांनी सुरक्षिततेसाठी आपले प्राण अर्पण करणाऱ्या शहीदांना श्रद्धांजली वाहिली. यानंतर श्री त्रिवेदी यांनी सी I S एफचे अग्निशमन विभागाचे ओ एन जी सी उरणमध्ये वर्षभर उत्कृष्ट सेवेबद्दल कौतुक केले. नंतर त्यांनी अग्निशमन सेवा आठवडा साजरा करण्याची अधिकृत घोषणा केली. यावेळी सी I S एफचे सहाय्यक कमांडंट अखिलेश चंद्र मिश्रा आणि सी I F आणि ओ एन जी सीचे इतर अधिकारी देखील या प्रसंगी उपस्थित होते. Mahatma Gandhi People's Award Council महाराष्ट्रतर्फे महादेव चंद्रकांत डोईफोडे यांना डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आदर्श शिक्षण दोन हजार पंचवीस पुरस्काराने चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सन्मानित करण्यात आले. महादेव चंद्रकांत डोईफोडे यांच्या कार्याचे कौतुक होत असून नागरिकांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत.
महिलांना प्रोत्साहन आणि त्यातून त्यांना करमणूक मिळावी यासाठी मुली व महिला यांच्यासाठी मोरा वाल्मिकी नगर येथे क्रिकेटचे सामने आयोजन करण्यात आले. यावेळी विजेता टीमना पारितोषिक देण्यात आले व सहभाग घेणाऱ्या सर्व महिलांचे कौतुक करण्यात आले.
हमसे ज्यादा जीत इन दो लोगों की हुई है, क्योंकि इन्होंने हमें मैदान में उतारा है. इसीलिए मैं इनका धन्यवाद करती हूँ, शुक्रिया करती हूँ कि आज इन लोग ने हमें मौका दिया खेलने का, कुछ कर दिखाने का.
कार्यक्रमाचे आयोजन मुरारी वाल्मिकी, राजेंदर सुरेश शर्मा, पप्पू वाल्मिकी, बंटी वाल्मिकी, सूरज वाल्मिकी, सुनील पारचा, प्रमोद वाल्मिकी, जोगिंदर वाल्मिकी आदी यांनी महिला क्रिकेट सामन्यांचे आयोजन केले होते. उरण तालुक्यातील नवीन शेवागावचे रहिवासी, शेवागावचे माजी उपसरपंच, ज्येष्ठ काँग्रेस पदाधिकारी अनंत पुना भोईर यांचे दिनांक तेरा एप्रिल रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. मृत्यूसमयी ते पंच्याऐंशी वर्षाचे होते. अनंत पुना भोईर यांचा परिवार आणि सहमंडळीकडून भावपूर्ण श्रद्धांजली. उरण बौद्धवाडा येथे दिनांक तीन ते चार मे दोन हजार पंचवीस रोजी अंडरम नाईट सर्कल क्रिकेटचे सामने जयभीम फ्रेंड्स सर्कल यांनी आयोजित केले आहे. या सामन्यात आकर्षक पारितोषिक ठेवण्यात आले आहे. क्रिकेट सामन्यात सहभागी होण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधण्याचे आवाहन जयभीम फ्रेंड्स सर्कल यांनी केले आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.